नारदांची तपश्चर्या. एकदा मुनिश्रेष्ठ नारदांनी तपश्चर्या करण्याचे निश्चित केले. त्यासाठी योग्य स्थान शोधत ते हिमालयात गेले. त्या ठिकाणी एक सुंदर गुहा होती. त्या ठिकाणी देवनदी गंगा वाहत होती. वृक्षवेलींनी बहरलेला तो परिसर होता. ही योग्य जागा आहे हे जाणून त्यांनी गुहेत प्रवेश केला. गुहेत त्यांनी साधनेला सुरुवात केली. त्यांची समाधी लागली. नारदांची तपश्चर्या पाहून देवराज इंद्र भीतीने व्याकुळ झाले. नारदांच्या तपश्चर्येचा भंग करण्यासाठी कामदेवाचे त्यांनी स्मरण केले. ते तात्काळ इंद्रासमोर प्रगट झाले. इंद्र म्हणाले, हे मदना, तुझ्या सहाय्याने अनेकांची तपश्चर्या भंग पावली आहे. हिमालयातील एका गुहेमध्ये नारदमुनी कठोर तपश्चर्या करत आहेत. ते ब्रह्मदेवाकडून इंद्रपदाचे वरदान मागतील अशी भीती माझ्या मनात निर्माण झाली आहे. त्यांच्या तपस्येचा भंग करावा म्हणून मी तुला येथे बोलावले आहे. इंद्राच्या आज्ञेनुसार कामदेव वसंत ऋतूला घेऊन हिमालयामध्ये आले. नारदांच्या गुहेमध्ये प्रवेश करून विविध कलांनी त्यांची तपस्या भंग करण्याचा प्रयत्न केला. परंतु नारदांच्या मनात कोणताच विचार निर्माण झाला नाही. याचे कारण पुरातन काळी भगवान शिवजींनी याच ठिकाणी तपश्चर्या केली होती. कामदेवांनी त्यांची तपश्चर्या भंग करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी शिवजींनी त्यांना भस्म करून टाकले. ते पाहून रती अतिशय व्याकुळ झाली. तिने आपल्या पतीला जिवंत करण्यासाठी देवांना प्रार्थना केली. शंकरांना दया आली आणि त्यांनी सांगितले, काही कालावधीनंतर कामदेव जिवंत होतील. परंतु या स्थानापासून चौफेर दृष्टी फिरवल्यावर जेवढा भूभाग दिसेल तेवढ्या परिसरावर कामदेवाच्या मायेचा काही प्रभाव पडणार नाही. या कारणामुळे नारदांची तपश्चर्या भंग पावली नाही. शिवजींच्या शापामुळे कामदेवाचे काही चालले नाही. ही गोष्ट इंद्राच्या ध्यानी आली. नारदांना वाटले आपल्यामुळेच कामदेव पराजित झाले. ते कैलासावर आले आणि कामदेवावर आपण विजय मिळवला असे त्यांनी कथन केले. त्यावेळी रुद्रदेव मनोमन हसले आणि नारदांना म्हणाले, तुम्ही कामदेवांवर विजय मिळवला, पण हे कोणाला सांगू नका. नारद आता ब्रह्मलोकात आले आणि ब्रह्मदेवांना म्हणाले, मी कामदेवांना जिंकले. नारदांना अभिमान झाला आहे हे ब्रह्मदेवांनी ओळखले. त्यांनी नारदांना पुन्हा सांगितले की हे कुणाला सांगू नको. नारद विष्णुलोकी आले आणि त्यांनी कामदेवांना आपण जिंकले असे सांगितले. ही शिवजींची माया आहे हे त्यांनी जाणले व नारदांची स्तुती केली. त्यामुळे नारद सुखावले आणि संचार करण्यासाठी निघाले.